Audio Jungle. Audio Jungle.
आपल्या परभणी जिल्ह्यातले, विशेषतः jintur परिसरातले, आम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलेलं आहे, विधिमंडळात एकत्र काम केले ते माजी आमदार विजयराव भांबळेजी, प्रेक्षाताई विजयराव भांबळे बोराडे, श्रीमती मनीषाताई केंद्रे, विश्वनाथ राठोड, साबिया बेगम कपिल फारुखी, बाळासाहेब भांबळे, अजयराव चौधरी, राजेंद्र काका लहाने, रामराव उबाळे, सुधाकर रोकडे, शरदराव अंबुरे, चंद्रकांत गाडेकर, गणेशराव इलग, मधुकरराव भवाळे, अभिनय राऊत, मुरलीधर मते, बाळासाहेब रोडगे, विठ्ठलराव घोगरे, रामेश्वर जावळे, पुरुषोत्तम पावडे, ह ब प कैलास महाराज देशमुख चारठणकर, खंडेराव आघाव, प्रकाशराव मुळे, विजयराव खिस्ते, बालाजी शिंदे, बाळासाहेब काजळे, वसंतराव राठोड, गोरख भालेराव, आनंद डोईफोडे, मनोहर डोईफोडे, आमचे
Audio Jungle. Audio Jungle.